नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. प्रेमाचे हे बंध अनोखे, भाग 14. बरं, तुम्ही फ्रेश व्हा, मग आपण निवांत बोलू. विराजस, मोहित, तुम्हाला उशीर होत असेल ना ऑफिससाठी, की आज इथेच थांबणार आहात दोघे? माई भुवया उंचावत त्या दोघांना विचारतात. हो, मी निघतो, मोहित पटकन बोलतो. मी पण ऑफिसलाच येतोय मोहित. विराजस त्याच्या एक एक शब्दावर जोर देत त्याच्यावर नजर रोखून बोलतो. हो, चल ना. मोहितला त्याच्या अशा बघण्याने धडकीच भरते. त्यात विराजस सोबत येणार म्हटल्याने आपलं काही खरं नाही हे तो समजून गेला होता. पण स्वतःला सावरत तो कसाबसा बोलला. विराजस मोठी मोठी पावलं टाकत बाहेर जातो. राज, ऐक ना रे, सॉरी, मला नव्हतं माहिती की ती विधी डायरेक्ट तुझ्या घरीच धडकेल. मी तर तिला परवा ये असं बोललो होतो. ती अशी अचानक येईल हे खरंच माझ्या ध्यानीमनीही नव्हतं. मोहित घराच्या बाहेर आल्यावर विराजसच्या मागे भरभर चालत येत गाडीत बसतो. तुला आयडिया आहे का तुझ्यामुळे किती मोठा घोळ होऊ शकला असता? विराजस स्टेअरिंगवर हात मारत चिडून बोलतो. नशीब मी माई आजीला आधीच समजवलं, नाहीतर त्यांनी काय विचार केला असता माझ्याबद्दल. ती विधी इथे येऊन डायरेक्ट धडकली. नशीब मी घरी होतो, नसतो तर तिने एकाचं दोन करून माई आजीला सांगितलं असतं तर. मोहित, बाकी काहीही असो, पण माई आजीच्या मनात माझी इमेज डाऊन झालेली मी कधीच सहन करू शकत नाही. ही तुझी पहिली चूक होती म्हणून मी काही बोलत नाही. तुझ्या जागी कोणी दुसरं असतं तर. विराजस त्याचा राग आवरत गाडी स्टार्ट करतो. एवढं तर बोलून दाखवलंस, मोहित स्वतःशीच पुटपुटतो. विराजसने रागात त्याच्याकडे कटाक्ष टाकला. अरे यार, खरंच सॉरी, मला वाटलं नव्हतं असा घोळ होईल, सॉरी, मोहित तोंड पाडून बोलतो. It's okay, आता जास्त विचार करू नकोस. आता माई आजी काय डिसिजन घेते ते बघूया, विराजस विचार करत बोलतो.
पण मला एक कळलं नाही, मी तुला कोणाला तरी एकीला बोलवायला सांगितलं होतं ना, मग ह्या दोघी काय करत होत्या घरी? विराजस न कळून त्याच्याकडे बघत विचारतो. ते मी बॅकअप म्हणून विधीला बोलवलं, पण ती दिलेल्या टायमिंगच्या आधीच येऊन धडकली. मोहित त्याची नजर चोरत बिचकत बोलतो. अरे साल्या, पण मी नसतो तर वर्कआउट झालं असतं का? विराजस त्याच्या पाठीत जोरात धपाटा घालतो. आणि तुझी चॉईस पण काय, विधी? अरे नमुना आहे ती. तू पण जास्तीची कामं वाढवून ठेवून माझ्यासाठी. सॉरी ना यार, मी फक्त तुझी मदत करायचा प्रयत्न करत होतो. मोहित पाठ चोळत तोंड पाडून बोलतो. हो, बघितली तुझी मदत. तिथे निस्तरता निस्तरता माझ्या नाकीनऊ आलेले. विराजस त्याला एक लूक देत ड्राईव्ह करत हसायला लागतो. त्याच्यावर रागही येत होता आणि हसूही. मोहित तोंड दुसरीकडे करून हसायला लागतो. तशी पूर्ण चूक त्याची नव्हती, त्याला थोडी ना माहिती होतं विधी अचानक येऊन धडकेल ते. पण हेही तितकंच खरं होतं की त्याच्या बॅकअप प्लॅनमुळे हे झालं होतं. त्यामुळे थोडी का होईना चूक त्याची होतीच. म्हणूनच तो विराजसची बोलणी निमूटपणे ऐकत होता. मोहित, तू ना निर्लज्ज आहेस. काही वाटत नाही का तुला? जर माई आजीला समजलं असतं ना, घरातून हकलून दिलं असतं मला. विराजसला राग पण येत होता आणि हसू पण. सॉरी ना, मला नव्हतं माहिती ती अचानक घरी येईल. मोहित त्याला हसताना बघून स्वतःचं हसू अडवत बाहेर बघतो. It's okay. आता घरी त्या दोघींनी मिळून काही गोंधळ घालू नये म्हणजे झालं. विराजस नकारार्थी मान हलवत म्हणतो. नाही घालणार रे, चिल. मोहित सहज बोलून जातो. विराजस बारीक डोळे करून त्याला बघतो. म्हणजे माई आजी तिथे आहेत ना, त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नकोस, त्या व्यवस्थित हँडल करतील. मोहित लगेच स्वतःची बाजू सावरत हळूच जीभ दाताखाली चावतो. परत माती तो खाणार होता. तेही आहेच, विराजस शांत होत म्हणतो.
त्या दोघी फ्रेश झाल्यावर माईंनी त्यांना स्टडीमध्ये बोलावून घेतलं. विधी ईशानीला खुन्नस देतच आत शिरली. ईशानीने मात्र त्यावर काहीच रिॲक्ट केलं नाही. दोघीही माईंच्या समोर येऊन उभ्या राहिल्या. आलात? झाला ना चहा नाश्ता व्यवस्थित? माई विचारपूस करत बोलल्या. हो दादी, एकदम पेट भरून झालं. विधी दात दाखवत तिच्या गुजराती ॲक्सेंटमध्ये बोलते. बरं, मी तुम्हाला इथे काही गोष्टी क्लिअर करायला बोलवलंय, म्हणजे नंतर तुम्ही बोलायला नको आम्हाला आधी सांगितलं नाही. विराजस माझा एकुलता एक नातू आहे, त्यामुळे त्याच्यासाठी मुलगी मी माझ्या पसंतीची शोधणार हे माझं आधीच ठरलं होतं. त्यामुळे आता मला तुमची परीक्षा घ्यावी लागेल. त्यात पास झाल्यावर मग बघू पुढे. हाय हाय, म्हणजे पेपर लिहायचे? म्हणजे मी पक्का फेल होणार वाटतं, विधी तोंड पाडून बोलली. माईंनी तिच्यावर रागीट नजर टाकली. तशी ती जीभ चावत सावरून उभी राहिली. ईशानी गालातल्या गालात तिचा वेडेपणा बघून हसत होती. होय तर, मी तुमची परीक्षा घेणार आहे. जरी आमच्या घरी नोकर असले तरी काही कामं मला स्वतः करायला आवडतात. त्यामुळे माझी माझ्या नातसुनेकडूनही तीच अपेक्षा असेल. म्हणजे बाहेरच्या कामांसोबत तिला घरही तितक्याच समर्थपणे सांभाळता आलं पाहिजे, असं माझं मत आहे. जसं की सकाळी सकाळी लवकर उठून देवपूजा करणं, नाश्ता करणं वगैरे. तुम्हाला जेवण नाश्ता करता येतो ना? त्यानंतर घरातली बाकीची कामं, साफसफाई वगैरे. येत नसेल तर तुम्ही विचार करू शकता, कारण ही सगळी कामं तुम्हाला इथे एक आठवडा करायची आहेत, कोणाचीही मदत न घेता. जर तुम्हाला चालणार असेल तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही विचार करू शकता. माई त्यांच्या अटी त्यांच्यासमोर मांडतात. आजी, मला थोडा विचार करायला वेळ हवा आहे. ईशानी त्यांचं म्हणणं ऐकून विचार करून बोलते. हो, मला पण. विधी माईंचं म्हणणं ऐकून पूर्ण हँग झाली होती. काहीच सुचत नव्हतं, म्हणून तिने ईशानीच्या होकारात होकार मिळवला. ठीक आहे, दुपारपर्यंत नीट विचार करून सांगा. आमची तुमच्यावर काही जबरदस्ती नाही. तुम्ही आता जाऊ शकता. माई त्यांना विचार करायला वेळ देत म्हणतात.
विराजस गार्डला गाडी पार्क करायला सांगून मोहितसोबत ऑफिसमध्ये प्रवेश करतो. राज, ऐक ना, आज मला थोडं घरी लवकर जायचं होतं. आईला डॉक्टरकडे घेऊन जायचंय रुटीन चेकअपसाठी, मोहित थोडा कचरून सांगतो. ओ ओके, किती वाजता निघशील मग? विराजस लिफ्टमध्ये प्रवेश करत विचारतो. संध्याकाळी 4पर्यंत निघेन म्हणतोय, चालेल ना? मोहित त्याच्याकडे बघत विचारतो. हो, आज तशा सगळ्या मीटिंग सकाळच्याच लाईनअप आहेत. बाकीचं जे काही पेंडिंग काम असेल ते कोणाला तरी सांगून जा किंवा मी आहेच. आज मी बघतो, मॅनेज होऊन जाईल. डोंट वरी, तू काकींना घेऊन जा डॉक्टरकडे, विराजस स्वतःचं शेड्यूल पाहत म्हणतो. हो, thanks. आणि हो, कदाचित उद्या तुला आपल्या मुंबईच्या फॅक्टरी व्हिजिटला जावं लागेल. उद्या काही नवीन मशिनरी येणार आहेत, तर त्यासाठी मी तुला रात्री अपडेट देतो, मोहित त्याला सांगतो. ओ ठीक आहे, विराजस म्हणतो. म्हणजे आजचं पेंडिंग काम पटापट पूर्ण करावं लागेल. उद्या तुला ऑफिसला यायला मिळणार नाही, मोहित त्याला सुचवतो. हो चालेल. दोघेही त्यांच्या त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन कामाला लागतात.